येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. भावी नगरसेवकांना आहे अजूनही निवडणुकीचं टेन्शन, कारण
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या 4 ते 5 वर्षांपासून राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासकीय कारभाराला नागरिक आणि भावी नगरसेवक वैतागले आहेत. जिल्हा परिषद, महापालिका या निवडणुका लवकरच जाहीर होतील या अनुषंगानं अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. वारंवार या ना त्या कारणानं या निवडणुका पुढे गेल्या आहेत. आधी प्रभाग रचना, नंतर आरक्षण सोडत, त्यानंतर पुन्हा एकदा आरक्षण सोडत, प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यास झालेला विलंब आणि आता त्यानंतर पुन्हा कोर्ट मॅटर, त्यामुळे भावी नगरसेवकांची धाकधूक वाढली आहे. राज्यभरातील काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षण सोडत काढताना 27% मर्यादा, त्यामुळे हा प्रश्न आता सुप्रीम कोर्टात गेलाय. याची फायनल सुनावणी 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे पुन्हा या निवडणुका पुढे जातात की काय अशी भीती सर्वांमध्येच निर्माण झाली आहे. केवळ याच कारणासाठी झेडपीच्या निवडणुका देखील अद्याप जाहीर झाल्या नाहीत. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं 31 जानेवारीच्या आत सर्व निवडणुका घ्या असा आदेश दिला असला तरीही या निवडणुका एप्रिल मे मध्ये जातात की काय अशी शंका निर्माण झाली आहे. मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ गावचे सुपुत्र शहीद बाळासाहेब पांढरे यांना भारतीय सेनेत कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलंय. खासदार प्रणिती शिंदे यांनी वाहिली श्रद्धांजली. तिरुपती येथील पद्मावती देवीला सोलापुरातील पद्मशाली पद्मावती ब्रह्मोत्सव समितीच्या वतीनं पुट्टीटी पुट्टुचिरा अर्थात माहेरची साडी करण्यात आली अर्पण. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगानं राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्याबाबत महत्त्वपूर्ण विचारमंथनासाठी आयोजित त्रिभाषा धोरण समितीची जनसंवाद बैठक सोलापुरातील नियोजन भवनात उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात संपन्न. Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज अनगर येथील मातोश्री निवासस्थानी भेट देत माजी आमदार राजन पाटील यांच्याशी विविध विषयांवर केली सविस्तर चर्चा. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ता अतुल लोंढे म्हणाले, मोहोळ तालुक्यातील अनगर नगर पंचायतमध्ये उज्ज्वला थिटे यांच्यावर अन्याय झालाय.
अनगरमध्ये थिटे नावाच्या महिला, त्यांना फॉर्म भरू दिला जात नाही, त्यांना नाक्यावर अडवणूक होते, दादागिरी होते. निवडणूक आयोगाचं काम नाही हे एन्श्युअर करण्याचं की त्यांना निवडणूक लढता आली पाहिजे, त्यांना प्रोटेक्शन देणं, हे कायद्यानं काम आहे हे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापुरातील कौंतम चौकातील रंगरेज कलेक्शन या कापडाच्या दुकानाला गुरुवारी रात्री 10च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली भेट. खासदार प्रणिती शिंदे यांना टीका केल्यानंतर Solapur काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, आमदार देवेंद्र कोठे यांनी खाल्लेल्या मिठाला जागं व्हावं.
अख्खं Solapur म्हणतंय की तुम्ही कुणा जीवावर मोठं झाला, त्या शिंदे साहेबाला तर विसरू नका तुम्ही, ज्याच्या अन्न घातला त्या मिठाला तर जागा. अशा पद्धतीने जर बोलत राहिलात तर पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही.
उज्ज्वला थिटे म्हणाल्या, राजन पाटील आणि त्यांच्या मुलांनी अनगर सिद्धच्या पिंडावर शपथ घ्यावी की माझ्या मुलाला आणि मला काही करणार नाहीत. त्यांनी झालेल्या चुका मान्य केल्या तरच मी परत गावात जाण्याचा विचार करेन. विरोधक गायब झाल्यामुळे आमच्या आमच्यात आम्ही लढतोय. पालकमंत्री झाल्यापासून बापूंनी एकदाही युतीसंदर्भात चर्चा केलेली नाही. जयकुमार गोरेंचा पलटवार. शेतीत तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून त्याला पूरक धंद्याची जोड दिल्यास शेतकरी समृद्ध बनेल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये ॲग्रोव्हिजन प्रदर्शनात व्यक्त केला विश्वास.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
येत्या 24 तासात कोकण आणि मध्य Maharashtra त तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज. फडणवीस एकनाथ शिंदेमध्ये ना संवाद, ना उत्साह, ना सहजता. महायुतीत तणाव शिगेला. शहांच्या भेटीनंतरही शिंदेंची नाराजी कायम.
जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवास सुरुवात. करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह भारती यांच्या हस्ते घटस्थापना. डोंगराळे प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या, Solapur च्या शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केल्या भावना. शिक्षकी पेशाला काळीमा, ज्ञानाचे धडे देणाऱ्या मुख्याध्यापकाकडूनच शाळेत मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा. बुलढाणा जिल्ह्यातल्या मोहना बुद्रुक जिल्हा परिषद शाळेतील संतापजनक प्रकार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
दुबई एअर शोमध्ये भारतीय हवाई दलाचे तेजस लढाऊ विमान कोसळले. शुक्रवारी भारतीय वेळेनुसार दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी हा अपघात झाला. अपघातात तेजसच्या वैमानिकाचा झाला मृत्यू. मालेगावात बालिकेच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात आला जनाक्रोश मोर्चा. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, मोर्चा संपताच जमाव आक्रमक. काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये भाजपमध्ये दिसतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ, आमदार रवी राणा यांची प्रतिक्रिया. बांगलादेशात भूकंपात 6 जणांचा मृत्यू, 200 जखमी, 10 मजली इमारत झुकली. आयर्लंड बांगलादेश क्रिकेट सामना थांबवला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.